राम राम सोयऱ्याहो, आता तुम्हाला वाटत असन कापूस तर फुटाची बारी आली आता, आणि ह्यो बाबा याला औषध काऊन मारवाला? अरे बाबा हो, याला खाली कायऱ्या असल्या तर कापूस फुटन ना. अरे हे झाडं नुसते डंगळेचे डंगळे वाढे, हे पहा तुम्ही, हाय याला काही माल खाली. यावर्षी मरणाचा पाऊस झाला, त्याच्यामुळं याला काही खाली माल लागला नाही. त्याच्यामुळं म्हणलं मग आधी एखादी फवारणी घ्या आणि जे वर थोड्याफार कायऱ्या लागतील, हे वर आता याला थोडेफार पाते, हे पाहत असन तुम्ही, तर याला थोडाफार माल येईन आणि क्विंटल 2 क्विंटल आपल्याला कापूस होईन. म्हणून आता हे 2-4 हजाराची आपू फवारणी आणली. आणि हे पहा, हे झाडं डोक्याच्या वर वाढून गेले, याला खाली मालाचा पत्ता नाही आहे. आता आपण याला बुरशीनाशक, अळीनाशक, कीटकनाशक, हे पांढरी माशी, मावा, तुडतुडे यासाठी औषध आणले. आणि हे वाढ नियंत्रण करासाठी बी याला औषध आहे. याच्यात परत आता मायक्रोन्यूटन बी घ्यायले. आता याला सगळं पोटभर पाची पकवानाचं जेवण आपण देऊ राहिलो. पण आता पाहू, आता हे अजून मस्त तडतं का याला माल लागतो. आता शेतकऱ्याला काय सगळं आशेवरच जगणं आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. आता त्याच्यामुळं आता फवारणी चालू आहे, अंगावर उडू राहिलं, गण चालायला सारी अडचण झाली, पण आता त्याला नाईलाज आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आपण आता ही फवारणी घेऊ राहिलो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा.